85 रुपीजमध्ये, 85 रुपीजमध्ये 4 वे कपड्यामध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. कलर चार्टही इथे दिलेले आहे. कलर चार्ट कशा प्रकारचे दिलेले आहे तुम्ही पूर्ण कलर चार्टही यामध्ये बघू शकता. पूर्ण तुम्हाला फुल लेंथमध्ये तुम्ही या मागचे पण खूप जास्त व्हिडिओ रील्स बघितलेले असेल की तुम्हाला फक्त 50 रुपयामध्ये लेगिन्स स्टार्ट होते.
दोस्तों लेगिंग्स जेगिंग्स के व्यापार में 50 रुपए से रेंज चालू हो जाती है, 50 रुपीज से, 50 रुपए से।
पण तुम्हाला अंदाजा आहे का की तुम्ही जी लेगिन्स 110 रुपयामध्ये परचेस करत होता तीच लेगिन्स आज तुम्हाला एका मान्सून सेलच्या धमाकेदार ऑफरमध्ये काय रेटमध्ये मिळते? तर तुम्हाला ही लेगिन्स फक्त 65 रुपीजमध्ये बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता 65 रुपीजमध्ये फ्री साईजमध्ये तुम्हाला कशा प्रकारे मिळते, म्हणजे की डबल ट्रिपल एक्सेल पर्यंत आरामात येऊन जाईल. जी 135 रुपयामध्ये तुम्हाला मिळत होती आजच्या तारखेत फक्त तुम्हाला 99 रुपीजमध्ये बघायला मिळते. आणि कॉमन कलर सोबत तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कॉमन कलर आहे. आजच्या या तारखेत फक्त 1 जुलै पासून तर 30 जुलै पर्यंत तुम्हाला हे आर्टिकल्स एका मान्सून सेल ऑफरमध्ये मिळत आहे मित्रांनो. की तुम्हाला हा ऑफर रेटची गोष्ट करू ना तर फक्त 145 रुपयामध्ये तुम्हाला हा ऑफर रेटचं कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता विथ पॉकेट सोबत आणि फुल पॉकेटमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे बघायला मिळणार आहे. म्हणजे माझा जो हात आहे पूर्ण यामध्ये जातोय, तुम्ही इथे बघू शकता. आणि यामध्ये कलर चार्टची गोष्ट करू ना तर कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण कलर चार्ट कशा प्रकारे दिलेले आहे. अशा प्रकारची पॅकिंग जिप्पर बॅग मध्ये तुम्हाला हा पॅकेजिंग मध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला असं वाटत असेल की फक्त लेगिंग्स मध्ये कलेक्शन आपल्याकडे ऑफर चालू आहे, बट असं नाहीये. गाऊन, क्रॉप टॉप तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला कुर्तीज मध्ये सुद्धा ऑफर भेटून जाणार आहे. अनस्टिच सूट मध्ये, 3 पीस सूट मध्ये तुम्हाला ऑफर भेटते. त्यानंतर साडीज मध्ये सुद्धा ऑफर मिळते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमच्या Ajit Zoneच्या Marathi YouTube चॅनलवर. तर मित्रांनो कसं तर तुम्हाला चांगला अंदाजाच असेल की मी तुमच्यासाठी मान्सून सेलचे व्हिडिओज घेऊन येत आहे. जसं आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलं की तुमच्यासाठी मी सूटमध्ये कलेक्शन घेऊन आलेले होते, बट आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असे काही कलेक्शन दाखवणार आहे. तुम्ही या मागचे पण खूप जास्त व्हिडिओ रील्स बघितलेले असेल की तुम्हाला फक्त 50 रुपयामध्ये लेगिन्स स्टार्ट होते.
दोस्तों लेगिंग्स जेगिंग्स के व्यापार में 50 रुपए से रेंज चालू हो जाती है, 50 रुपीज से, 50 रुपए से।
पण तुम्हाला अंदाजा आहे का की तुम्ही जी लेगिन्स 110 रुपयामध्ये परचेस करत होता तीच लेगिन्स आज तुम्हाला एका मान्सून सेलच्या धमाकेदार ऑफरमध्ये काय रेटमध्ये मिळते? तर तुम्हाला ही लेगिन्स फक्त 65 रुपीजमध्ये बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता 65 रुपीजमध्ये. आणि त्याची पॅकेजिंगही तुम्ही पूर्ण बघू शकता. कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला पूर्ण अशा प्रकारची पॅकेजिंग बघायला मिळते मित्रांनो. पूर्ण वेगवेगळे कलर चार्ट आहे आणि लुकही बघू शकता. पूर्ण अँकल लेंथमध्ये तुम्हाला अशा प्रकारची लेगिन्स इथे बघायला मिळते. तसंच 65 मध्ये आपल्याकडे तुम्ही इथे बघू शकता 65 रुपीजमध्ये लायक्रामध्ये सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होऊन जातं एकदम फ्री साईजमध्ये. तर तुम्ही इथे वेगवेगळी साईजेस तुम्हाला इथे बघायला मिळतात ते आणि वेगवेगळे कलर चार्ट, त्यातही तुम्हाला वेगवेगळे पूर्ण जी डमीज आहे पूर्ण डमीजची तयार केलेलं आहे आजच्या या खास या व्हिडिओसाठी केलेलं आहे. आणि जसं की तुम्ही हा जसं तुम्हाला माहितीच असेल की चिकनकारी पॅन्ट किंवा जे पण कुर्ती असते, चिकनकारी पॅन्ट असते, प्लाझो असते, त्याची रेंज काय असते. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेले असेल, पहिलेचे पण कॅटलॉग्स तुम्ही जर आमचे जर पहिलेचे जर कस्टमर्स असाल किंवा तुम्ही पूर्ण पहिलेचे सुद्धा व्हिडिओज बघितलेले असेल, त्यामध्ये तुम्हाला हा जो प्लाझो होता तुम्हाला 299च्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला मिळत होता. बट आजच्या या तारखेमध्ये तुमच्यासाठी फक्त 160 रुपीजमध्ये आणि यातही तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे बघायला मिळतात मित्रांनो. आणि याची जर वर्कची गोष्ट करू ना, पूर्ण चिकनकारी वर्क तुम्ही यावरती बघू शकता. पूर्ण जी कशा प्रकारे वर्क केलेलं आहे तुम्ही इथे पूर्ण वर्क इथे बघू शकता, कशा प्रकारचं वर्क दिलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारचं जर प्लाझोचं कलेक्शन जर तुम्ही ठेवताय तर हे सर्व काही कलेक्शन लेगिन्समध्ये, कुर्तीमध्ये, प्लाझोमध्ये सर्व काही कलेक्शन तुमच्यासाठी एकदम फायदेशीर कलेक्शन असतं मित्रांनो. जसं नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण प्रकारे नेक्स्ट आर्टिकल कशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळतो मित्रांनो. यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की ना तुम्हाला यामध्ये 85 रुपीजमध्ये 4 वे कपडेमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार मित्रांनो. कलर चार्टही इथे दिलेले आहे, कलर चार्ट कशा प्रकारचे दिलेले आहे तुम्ही पूर्ण कलर चार्टही यामध्ये बघू शकता. पूर्ण तुम्हाला फुल लेंथमध्ये, जसं तुम्हाला एक सॅम्पल दाखवला अँकलमध्ये, तर तुम्हाला हा पूर्ण फुल लेंथमध्ये सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि 4 वे कपडा आहे मित्रांनो, 4 वे कपडे जर तुम्ही लाईव्ह सेशनला सुद्धा जुळलेले असाल तर तुम्हाला अंदाजच असेल की अजित सर सुद्धाही हे कलर चार्ट किंवा हे पूर्ण लेगिन्सचं कलेक्शन दाखवत होते. तर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, ऑफर रेटचे कॅटलॉग आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. जशी की तुम्ही ही लेगिन्स, जसं की तुम्हाला अँकल लेंथमध्ये फ्री साईजमध्ये तुम्ही इथे बघू शकता, फ्री साईज, पूर्ण फ्री साईजमध्ये तुम्हाला कशा प्रकारे मिळते, म्हणजे की डबल ट्रिपल एक्सेल पर्यंत आरामात येऊन जाईल. जी 135 रुपयामध्ये तुम्हाला मिळत होती, आजच्या तारखेत फक्त तुम्हाला 99 रुपीजमध्ये बघायला मिळते. आणि कॉमन कलर सोबत तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कॉमन कलर आहे आणि यामध्ये तुम्हाला फ्री साईज मिळते. तर अंदाजा तुमच्या समोर आहे, पूर्ण तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण ट्रिपल एक्सेल पर्यंत आरामात वेअरिंग करू शकता. अशा प्रकारचे सॅम्पल्स तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. जसं की हा नेक्स्ट आर्टिकल एलिफंट प्लाझो मध्ये तुम्ही हा एलिफंट प्लाझो इथे बघू शकता. पूर्ण जर याची रेंजची गोष्ट करू ना तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कलर चार्टही यामध्ये दिलेला आहे. आणि पूर्ण तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कलर चार्ट कशा प्रकारे दिलेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही पूर्ण कलर चार्ट कशा प्रकारचे दिलेले आहे. अशा प्रकारचे आर्टिकल्स असतात मित्रांनो. अशा प्रकारचे आर्टिकल्स तुम्हाला एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये ऑलरेडी मिळतच असतात. बट आजच्या या तारखेत फक्त 1 जुलैपासून तर 30 जुलैपर्यंत तुम्हाला हे आर्टिकल्स एका मान्सून सेल ऑफरमध्ये मिळत आहे मित्रांनो. तर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता बेल बॉटममध्ये. आजच्या तारखेत ना बेल बॉटम खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण की ही जी बेल बॉटम आहे तुम्हाला यामध्ये डबल एक्सेल पर्यंतची सुद्धा साईज येऊन जाणार आहे. आणि जसं तुम्ही अंदाजा लावू शकता तर तुम्ही याचा रेटचा जर विचार करताय ना तर पहिले आम्ही मार्केटमध्ये 220 रुपयामध्ये सेल करत होतो, जो आर्टिकल्स आज तुम्हाला फक्त 135 रुपयामध्ये बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण वेगवेगळे आर्टिकल्स आहे, यामध्ये तुम्हाला वेगवेगळी सायझेस सुद्धा मिळून जाणार आहे. जर सायझेस सुद्धा पाहिजे असेल तर तेही तुम्हाला तुम्ही स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही शेअर करू शकता की आम्हाला या सायझेस पाहिजे असेल किंवा ऑफर रेटचे कॅटलॉग सुद्धा पाहिजे असेल तर तेही तुम्हाला मिळून जाणार आहे. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, की तुम्हाला हा आर्टिकल पूर्ण जे आहे पूर्ण तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण एकदम वेगळा आर्टिकल्स आणि न्यू आर्टिकल आहे. जसं म्हणजे कमरातही कसली फिटिंग वगैरे कसलीच गरज नाहीये. ऑफिस वेअरिंगसाठी खूप जास्त चांगला आर्टिकल आहे. आणि याची रेंजची गोष्ट करू ना तर तुम्हाला फक्त 140 रुपयामध्ये हा आर्टिकल इथे बघायला मिळणार मित्रांनो. कलर चार्ट तुमच्या समोर आहे, तुम्ही कलर चार्टही यामध्ये बघू शकता कशा प्रकारचा कलर चार्ट दिलेला आहे. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे नेक्स्ट आर्टिकल बघू शकता की तुम्हाला हा ऑफर रेटची गोष्ट करू ना तर फक्त 145 रुपयामध्ये तुम्हाला हा ऑफर रेटचं कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता विथ पॉकेट सोबत आणि फुल पॉकेटमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे बघायला मिळणार आहे. म्हणजे माझा जो हात आहे पूर्ण यामध्ये जातोय, तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचा. आणि यामध्ये कलर चार्टची गोष्ट करू ना तर कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण कलर चार्ट कशा प्रकारे दिलेले आहे. अशा प्रकारची पॅकिंग जिप्पर बॅगमध्ये तुम्हाला हा पॅकेजिंगमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये अजून पण खूप सारे काही प्रोडक्ट्स आहे, जसे 350 प्लस आपल्याकडे डमीज अवेलेबल असतात. त्यामध्ये प्रत्येक डमीमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन, वेगवेगळे आर्टिकल्स, वेगवेगळे कलर चार्ट तुम्हाला बघायला मिळतात. जसं की नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, यामध्ये तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचे तुम्हाला आर्टिकल्स इथे बघायला मिळणार. साईडनी डिझाईन दिलेली जी लेस असते तीही तुम्हाला मिळते मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला 140 रुपयामध्ये हा आर्टिकल इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण जी लेस आहे कशा प्रकारचे साईडनी दिलेली आहे पूर्ण ही लेस. आणि यामध्ये कॉमन कलर सोबत तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कलर चार्टही याचे वेगवेगळे दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला जिपर बॅगमध्ये सुद्धा अशा प्रकारचे कलेक्शन बघायला मिळते. आणि याचं जर पूर्ण कॅटलॉग बघायचं असेल किंवा तुम्हाला यातून कोणताही प्रोडक्ट आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता. आणि 30 जुलैच्या अगोदर जर तुम्ही येत आहे तर तुम्हाला हे कलेक्शन मिळतंय मित्रांनो, नाहीतर तुमच्या हातातून गेलं. कारण की ही संधी तुमच्या हातात आहे, तुमच्या कलेक्शनला पुढे तुमच्या शॉपचं जे कलेक्शन आहे त्याला चांगला रेट देण्याची किंवा तुमच्यासाठी हे नवीन नवीन आर्टिकल्स, कारण की तुम्हाला पण माहिती नसतं कोणत्या पॅन्टला काय म्हटलं जातं. आणि जर तुम्हाला माहिती असेल तर तुमच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे आणि तुमच्यासाठी जर चांगली गोष्ट असेल तर ही कलेक्शन तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. तर तुम्ही नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता 155 रुपयामध्ये तुम्हाला हा आर्टिकल बघायला मिळणार आहे. एकदम हेवी फॅब्रिकमध्ये, पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये पूर्ण वेगवेगळे आर्टिकल्स आहे मित्रांनो, तुम्ही पूर्ण आर्टिकल्स इथे बघू शकता. प्रत्येक वेळेस मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असते लेगिन्स जेगिन्समध्ये, प्लाझोमध्ये, बट आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण का होतं की काय तर तुमच्यासाठी हे ऑफर रेटचं कलेक्शन तुमच्यापर्यंत पोहोचावं, तुम्हाला पण समजावं की तुमच्यापर्यंत आता काय पोहोचते किंवा तुमच्यापर्यंत कलेक्शन तुम्हाला अजून माहिती नसेल की अजित झोनमध्ये मान्सून सेल धमाकेदार ऑफर चालू आहे, बट he offer फक्त 30 जुलैपर्यंत आहे. लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आणि व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. तुम्हाला असं वाटत असेल की फक्त लेगिंग्समध्ये कलेक्शन आपल्याकडे ऑफर चालू आहे, बट असं नाही आहे. गाऊन, क्रॉप टॉप तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला कुर्तीजमध्ये सुद्धा ऑफर भेटून जाणार आहे. अनस्टिच सूटमध्ये, 3 पीस सूटमध्ये तुम्हाला ऑफर भेटते, त्यानंतर साडीजमध्ये सुद्धा ऑफर मिळते मित्रांनो. तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, ऑफरचे कॅटलॉग मागवा आणि घरी बसल्या बसल्या हे सर्व काही कलेक्शन मागवू शकता. आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा.